कोकणातली पारंपरिक अशी डाळिंब्या, त्याच्यामध्ये पडवळ डाळिंब्यांची भाजी दाखवते. त्याच्यासाठी आपण पडवळ डाळिंब्या मिसळवण्याचं आपलं सगळे हळद, तिखट, मसाले, थोडंसं मी मिरची कोथिंबीरचं वाटण घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण घातलेला नाही आहे. आणि आपण आता ही भाजी बघतोय. कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातली, पटकन होणारी भाजी आहे जर तुमच्या डाळिंब्या सोलून तयार असतील तर. आणि ही अतिशय म्हणजे छान भाजी लग्नाकार्यातसुद्धा कोकणामध्ये पडवळ डाळिंबी हा प्रकार केला जातो. आणि साधी सोपी भाजी आहे, कांदा लसूण विरहित भाजी आहे. लसूण याला लागत नाही, गरज नाही पडत. हिंग घातला आहे, हळद घातले, लाल तिखट घातलं आहे मी थोडंसं. आणि आता आपण या डाळिंब्या त्याच्यामध्ये घालतोय. डाळिंब्या छानपैकी आपण परतवून घ्यायच्या आहे. मी डाळिंब्या शिजवलेल्या वगैरे नाही आहेत, मी डायरेक्ट घातलेल्या आहेत या. जसं पडवळाबरोबर डाळिंब्याही शिजतील, कुकरला वगैरे लावायची गरज नाही. मी जे कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं वाटण होतं ते घातलेलं आहे. याच्यामध्ये आलं लसूण काहीच घातलेलं नाही आहे. गोडा मसाला जो अतिशय आवश्यक घटक आहे यातला, तर तो घातलेला आहे. थोडासा आत्ता रस्सा वाटला तरीसुद्धा नंतर ती भाजी शिजायची असते, त्याच्यामुळे ते जे पाणी आहे ते आटलं जाईल. भाजीला रस्सा जास्त राहणार नाही, भाजी कोरडी होईल. आणि डाळिंब्याही शिजतात. जर तुम्ही कुकरला लावलात डाळिंब्या, कोणी कोणी शिजवून घेतं तर मग ते गाळ होतात, कारण पडवळ शिजायचं असतं म्हणून. गूळ घातला आहे थोडासा चवीला. डाळिंब्या थोड्याशा उग्र असतात, तर त्याच्यामुळे गूळ थोडासा घातला की त्याची जी टेस्ट आहे ते बॅलन्स होते. आणि ह्या भाजीला जास्त वाटण वगैरे लावत नाहीत, जिऱ्या खोबऱ्याचं वाटण चालतं. मी वरूनच नारळ भरपूर घालणार आहे, त्याच्यामुळे वेगळं जिऱ्या खोबऱ्याचं वाटण केलेलं नाही आहे. पडवळ घातले आणि आता परतवले आणि याला दणदणून चांगली 8 ते 10 मिनटं वाफ आणायची. मीठ घातलं आहे म्हणजे हे दोन्ही छान शिजेल. तुम्ही बघू शकत असाल भाजीचा रंग पण खूप छान आला आहे आणि ही भाजी खूप छान लागते. तुम्ही पोळीबरोबर, आमटी भाताबरोबर, आमच्याकडे तर ही नुसतीसुद्धा खातात, इतकी छान लागते. आणि तुम्ही बघत असाल तर ह्या भाजीला मी वाफ आणायला ठेवते एक 7 ते 8 मिनटं आणि वरून थोडंसं असं पाणी ठेवलं आहे की ती वाफ अशी दणदणून येईल आणि त्याच्यानंतर आपली भाजी रेडी होईल. तुम्ही बघत असाल तर ही छान भाजी शिजली आहे आणि तुम्हाला जे आधी पाणी दिसत होतं ते कुठेही पाणी राहिलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. डाळिंब्या पण शिजल्या आहेत आणि पडवळ पण शिजले. आता याला आपण वरून ओला नारळ घालायचा आहे भरपूर.
आणि आपली ही पडवळ डाळिंब्यांची भाजी तयार आहे. नक्की करून बघा.